या देशाचा शत्रू असलेला दाऊद याचा जवळचा सहकारी अशा प्रकारचा जो कुत्ता आहे याच्या सोबत त्या ठिकाणी पार्टी करणं, अशा प्रकारचे बॉम्बस्फोटातले आरोपी यांच्यासोबत जर कोणी पार्टी करत असेल तर याचा अर्थ संवेदना मेल्या आहेत, अशा प्रकारचा हा विषय या ठिकाणी आहे. आणि म्हणून मी सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, हो एस आय टीच्या माध्यमातून आणि टाइम बाउंड पद्धतीनं या ठिकाणी याची चौकशी करण्यात येईल.
दाऊद इब्राहिम चा जवळचा साथीदार सलीम कुत्ता. अध्यक्ष महोदय, पार्टी कोणाबरोबर करतो तर उबाठा सेनेचा जो नाशिकचा महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर. नुसतं ह्याला अटक करू नका, ह्याचा पॉलिटिकल गॉडफादर कोण आहे अध्यक्ष महोदय?
आपल्या भारताचा प्रमुख एक नंबरचा शत्रू दाऊद इब्राहिम आणि या दाऊद इब्राहिमचा राईट हँड सलीम कुत्ता हा शार्प शूटर सुधाकर बडगुजर, अशा देशद्रोहींच्या सोबत आणि काय गाणे, काय डान्स.
तो काय कुत्तावाला कोण आहे? अरे त्या कुत्र्याचा पण अपमान होईल रे.
नाशिकमधनं ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांच्यावर तडीपारीची कारवाई करण्यात आलेली आहे.
बॉम्बलास्टच्या मुख्य आरोपी दाऊद चा जवळचा साथीदार सलीम कुत्ता, उद्धव ठाकरेच्या उबाठा सेनेचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर हे त्याच्यावर पार्टी करतात आणि त्याचा फोटो आज मी सभागृहामध्ये मी हा पुरावा म्हणून दाखवलेला आहे.
सुधाकर बडगुजर यांची ठाकरे सेनेतून हकालपट्टी करण्यात आली आहे.
शिवसेना ठाकरे गटातून हकालपट्टी झालेले सुधाकर बडगुजर आज भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. सुधाकर बडगुजर यांचा पक्षप्रवेश होणार आहे.